विद्येचे माहेरघर असलेल्या पुण्यात वकिलाचा कोट घालून फिरणाऱ्या एका महिलेने चक्क पुरुषालाच आपल्या वासनेचे शिकार बनवले. गुंगीचे औषध देऊन अश्लील व्हिडिओ काढले आणि सुरू झाला ब्लॅकमेलिंगचा भयानक खेळ. कोल्हापूर ते थेट वाराणसीपर्यंत एका पुरुषाचा मानसिक आणि शारीरिक छळ करणाऱ्या या लेडी डॉनची कहाणी ऐकून पोलीसही चक्रावून गेले आहेत. समाजात पुरुषांवर अत्याचार होऊ शकतो का, या प्रश्नाचे उत्तर देणारी ही धक्कादायक घटना जाणून घेऊया या बातमीच्या माध्यमातून. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. पुण्यातील कोथरूड परिसरातून एक अशी बातमी समोर आली आहे जिने संपूर्ण Maharashtra ला हादरवून सोडलं आहे. सहसा आपण अत्याचार किंवा लैंगिक शोषण म्हटलं की पीडित म्हणून महिलेकडे आणि आरोपी म्हणून पुरुषाकडे पाहतो, पण पुण्यात घडलेल्या या घटनेने समाजाचे हे गृहीतक मोडून काढले आहे. इथे आरोपी एक महिला आहे आणि पीडित एक पुरुष. गौरी वांजळे, जिला काही ठिकाणी सविता म्हणूनही ओळखले जाते, या महिलेने वकिलाचा पेशा असल्याचं सांगून एका तरुणाला आपल्या जाळ्यात ओढलं. पीडित तरुण हा मूळचा कोल्हापूरचा असून कामानिमित्त तो पुण्यात होता. या महिलेने त्याला विश्वासात घेतलं आणि संधी मिळताच त्याला गुंगीचं औषध दिलं. तो तरुण बेशुद्ध पडला आणि त्यानंतर या महिलेने त्याच्यावर बळजबरीने शारीरिक अत्याचार केले. एवढंच नाही तर या विकृत प्रकाराचे तिने आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ आणि फोटोसुद्धा काढले. जेव्हा त्या तरुणाला शुद्ध आली तेव्हा तेच अश्लील फोटो दाखवून तिने त्याला ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली. पैसे दिले नाही तर तुझी बदनामी करेन, हे फोटो सोशल मीडियावर व्हायरल करेन अशी धमकी ती देऊ लागली. ही घटना केवळ एका शहरापुरती मर्यादित राहिली नाही. तक्रारीनुसार या महिलेने त्या तरुणाचा पिछा कोल्हापूरपर्यंत केला. तिथेही त्याच्या घरी जाऊन तशीच बळजबरी करण्याचा प्रयत्न केला. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे तिने या तरुणाला चक्क वाराणसीला काशी विश्वनाथ दर्शनासाठी नेलं आणि तिथेही एका पवित्र ठिकाणी त्याच्यावर अत्याचार केल्याचा आरोप आहे. पुरुषाला समाज खंबीर मानतो, त्यामुळं आपल्यावर झालेल्या या अत्याचाराबद्दल कोणाला सांगितलं तर लोक आपलीच खिल्ली उडवतील या भीतीने तो तरुण गप्प राहिला. याचाच फायदा घेत ती महिला त्याचे मानसिक आणि आर्थिक शोषण करत राहिली. तिने स्वतःची ओळख वकील म्हणून करून दिल्याने त्या तरुणाच्या मनात कायद्याची भीती होती. मी तुला खोट्या गुन्ह्यात अडकवीन, तुझे आयुष्य उद्ध्वस्त करेन अशा धमक्या ती वारंवार देत होती. मात्र छळाची सीमा ओलांडली गेल्यावर अखेर या त्रासाला कंटाळून त्या तरुणाने कोथरूड पोलीस ठाणे गाठलं आणि आपली कैफियत मांडली. पोलिसांनी या महिलेविरुद्ध गुंगीचे औषध देणे, अनैतिक कृत्य करणे आणि माहिती तंत्रज्ञान कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. आजवर आपण महिलांच्या सुरक्षेबद्दल बोलत होतो, पण पुण्यात घडलेल्या या घटनेने पुरुषांच्या सुरक्षेचा आणि कायद्यातील तरतुदींचा प्रश्न ऐरणीवर आणला आहे. वकिलासारख्या पवित्र पेशाचा वापर करून असा घृणास्पद गुन्हा केल्यामुळं सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जात आहे. मित्रांनो, पुण्यात घडलेल्या या प्रकाराबद्दल आणि पीडित पुरुषाच्या धाडसाबद्दल तुम्हाला काय वाटतं? आपल्या देशात महिलांप्रमाणेच पुरुषांच्या संरक्षणासाठीही कडक कायदे असायला हवेत का? तुमचे स्पष्ट मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि समाजाचे डोळे उघडणारी ही बातमी जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.